फक्त मराठी, फक्त मराठी.
आयुष्यात समोर आलेल्या प्रत्येक गोष्टींकडे सकारात्मक दृष्टीने बघायला शिकावं. मनात एकमेकांबद्दल व्यर्थ आकस ठेवू नये.
काय सरपंच, आज दस्तूर खुद्द तुम्ही इथे, काय झालं?
Swami, न्याय निवाडा करायचा आहे तुम्हाला.
गावचे सरपंच तुम्ही, तुम्ही न्याय निवाडा करायचा.
Swami, माझ्या आवाक्या पलीकडचं झालंय हे सगळं. या दोघांना बघितलं ना, अहो यांच्या समोर तर हात टेकलेत मी. रोज कशावरून ना कशावरून भांडण करत असतात, नसता ताप झाला. आता तुम्हीच एकदाचा यांचा काय तो फैसला करून टाका म्हणजे झालं.
काय रे, नाव काय तुमची?
Swami, मी प्रभाकर आणि हा सुधाकर, आम्ही दोघे शेजारी आहोत.
शेजारी आहात एकमेकांचे. अरे मग एकमेकांशी गुण्या गोविंदांनी राहायचं सोडून भांडत कसले बसलायत? अरे कारण काय भांडणाचं?
Swami, आमची घरं एकमेकांना लागून आहेत, घर आणि अंगण दोन्ही. त्या सुधाकरने याच्या अंगणात एवढी झाडं लावली आहेत की त्या सगळ्या झाडांचा पालापाचोळा माझ्या अंगणात येऊन पडतो. मी रोज साफ करतो.
Swami, याला पालापाचोळा त्रास होतो. माझ्या झाडांना लागणारी फळं जेव्हा याच्या अंगणात पडतात तेव्हा म्हणत नाही घरी घेऊन जा करून, तेव्हा गपचूप घरात नेऊन ठेवून देतो.
Swami, ते एक वेळ मी चालूनही घेतलं असतं, पण त्या दुसऱ्या त्रासामुळे खूप हैराण झालोय मी. आमच्या दोघांची शेतही बाजूबाजूलाच आहेत. उठ की सूट याची गुरं माझ्या शेतात शिरतात.
पुरे पुरे पुरे. अरे लहान मुलासारखे भांडत काय बसलात एकमेकांशी? एक साधा सरळ सोपा उपाय आहे. अरे तुझ्या अंगणात याच्या शेतातल्या झाडांची पानं पडतात ना, मग ती पानं तू सरपण म्हणून वापर की. तुला जंगलात वणवण नको करायला. याच्या बैलांकडून तुझ्या शेताची नांगरण करून घे. दोघेही एकमेकांच्या उपयोगी पडा. येतंय का काही लक्षात?
खरंच की ह्याच्यावर असाही तोडगा निघू शकतो हे माझ्या ध्यानातच नाही आलं.
आम्ही उगाच एकमेकाशी भांडत बसलो.
सुधाकर भाऊ, मी पण चुकलो, मला माफ करा.
अरे उगाच विनाकारण एकमेकांविषयी आकस बाळगू नये. ही साधी गोष्ट लोकांना समजत नाही. आमचा गणेश आणि वासिम त्यातलेच.
Swami, हे वासिम आणि गणेश कोण?
<laughs> कळेल कळेल बाळ्या, लवकरच कळेल तुला.
श्याम,
काय रे साजिद,
चल ना खेळूया.
खेळायचं? चल. खरं सांगू साजिद, मी तर तुझ्या हाकेचीच वाट पाहत होतो. नाही नको, माझे वडील मला ओरडतील. मी तुझ्याशी खेळलेले आवडत नाही त्यांना.
मेरे अब्बू को किधर पसंद आता है, दोनों झगड़ते रहते.
पण ते का भांडतात
माहिती नाही. चल जाऊन दे ना, चल आपण खेळूया. आज माझे अब्बू घरी नाहीत.
माझे बाबा सुद्धा माझ्या घरात नाहीयेत.
छानच मग, चल ना खेळूया.
हा चालेल, ती आपण पकडे पकडे खेळूया.
हा
तू मला पकडायचंस.
चालेल.
या या या. हं? काय चाललंय? खेळ चालले? लाज नाही वाटत? हजारदा सांगितलंय तुला ह्याच्या बरोबर खेळायचं नाही म्हणून, ऐकायचं म्हणून नाही. आधी एक सांग, तू घराच्या बाहेर का पडलास आधी?
साजिदने मला खेळायला बोलवलं म्हणून मी.
साजिद नाही का? हा, ये ये, तू पण ये ये, उभा राहा इथे, थांब. काय रे, तुला काय उद्योग नाही आणि ह्याला खेळायला घेऊन जातोस तुझ्या बरोबर? हा, एक लक्षात ठेव, हे बघ, माझ्या मुलाला तुझ्यासारखं होऊ द्यायचं नाहीये मला.
गणेश, खबरदार माझ्या मुलाला काही बोललास तर अल्लाह कसम तुला सोडणार नाही.
हे बघ, मग तुझ्या मुलाला सांभाळला या. हा, दिवसभर उन्हाळक्या करतो, नुसता खेळत बसतो, त्याच्यामुळे माझ्या मुलाला वाईट सवय लागतायत.
वाईट सवय? काय रे, काय वाईट सवय लावल्या त्यांनी? हा,
त्याला काय तुमच्यासारखाच अशिक्षित नाही ठेवायचंय मला.
हा?
तू मुझे अनपढ़ कहता है? अरे तू खूप मोठा पढ़ा लिखा आहेस माहिती आहे मला. काय तमीज आहे तुला, काय समज आहे तुला? अरे त्यापेक्षा अनपढ राहिलेलं चांगलं.
तुमच्यासारखी माणसं आडवी येतात ना म्हणून बोलावं लागतं मग. हे उठून असल्या आता तू काय यांची तोंड बघणार आहेस का? आज चल, मोठे आले खेळणारे.
जा जा जा, घरात डांबून ठेव त्याला. चल रे, तो भी चल चल.
म्या परत त्या वसीमच्या कार्ट्या बरोबर हुंदडताना दिसलास ना, उभा फोडून काढीन तुला, उभा फोडून काढीन, कळलं तुला? हा? परत त्याच्या बरोबर दिसायचं नाही म्हणजे नाही.
पण बाबा का खेळायचं नाही त्याच्याबरोबर?
का खेळायचं नाही मला विचारतोस उलट? ऐकलं का? मला विचारतोय मला. हा, का खेळायचं नाही म्हणे, कसे प्रश्न विचारतोय बघा तोंड वर करून. अरे बाबा, त्या साजिद बरोबर खेळत राहिलास ना त्याच्यासारखेच संस्कार होतील तुझ्यावर, कळत नाही का? हा, तो साजिद बघ दिवसभर नुसता हुंदडत असतो, नुसता हुंदडत. आहे काही काम धाम? शिक्षणाच्या नावान म्हणावं तर तिकडेही बोंबच आहे. अवसीम स्वतः शिकला नाही आणि मुलाला शिकवायचं नाव घेत नाही. अरे अरे ज्या वयात मुलांनी अभ्यास करायचा, शिक्षण घ्यायचं, त्या वयात मुलाला कामाला लावतो हा, जुलूम करतो मुलावर, जुलूम.
अहो पण ते असं वागतात त्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना?
हो
आणि वसीम भाऊजींना शिक्षणाबद्दल काही आस्था नाहीये. त्यांना तर असंच वाटतंय की त्यांचा परंपरागत व्यवसाय त्यांच्या मुलांनी सांभाळावा आणि ह्यासाठी त्यांना शिक्षणाची काहीच गरज वाटत नाहीये. मी काय म्हणते, तुम्हीच का नाही त्यांना शिक्षणाचं महत्त्व पटवून देत?
मी
म्हणजे वसीम भाऊजी आपले शेजारी आहेत आणि शेजाऱ्यांशी गोडी गुलाबीने राहायचं. अहो वेळ पडली तर तेच आपल्या उपयोगी येतील ना.
हो, पण म्हणून त्याला शिकवायचं मी काही मक्ता घेतलेला नाहीये, कळलं ना? आणि कोण करणार हे सगळं, कोण आणि कशासाठी सांग मला.
थोडा वेळ खेळला श्याम त्याच्याबरोबर तर कुठे बिघडलं? आणि हेच तर त्याचं वय आहे ना खेळा बागडायचं.
हे बघ शारदे, हे वय त्याचा अभ्यास करण्याचं आणि शिक्षण घेण्याचं आहे, त्यातला एकही क्षण वाया गेलेला चालणार नाही मला, कळलं तुला? जाऊ दे, मला ह्याच्यावर चर्चा नकोच आहे. तू आरतीची तयारी करायला घे, आरतीची तयारी करायला घे, विषय संपला.
तेरे को बोला था ना, हाँ बोला था तेरे को वो शाम के साथ में खेलने का नहीं करके, क्यों गया उनके दरवाजे में?
लेकिन अब्बा, उसमें बुराई क्या है?
बदतमीज, जबान लड़ा था.
अजी ये क्या कर रहे हो? बच्चे पर हाथ उठा रहे हो?
बच्चे पे हाथ उठा रहा हूं, बच्चा मेरा है, मेरे को जो मांगता मैं कर सकता हूं. इसको मैंने 1000 बार बोला उसके साथ खेलने का नहीं, वो बमन के लड़के के साथ में, फिर भी उधर जाके खेलता ही है.
क्यों बच्चे के मन में गलत सलत ख्याल डाल रहे हो जी आप?
ये देख, बच्चे को क्या सही क्या बुरा मेरे को सिखाना आता है, तू मेरे को सिखाने की कोशिश मत कर. अरे साजिद, हा कामाचं काय रे? हा कामाचं काय? आपला खानदानी पेशा कोण शिकून घेणार? उद्यापासून कामाचं बघायचं, अजिबात त्या श्याम बरोबर खेळायला जायचं नाही, समजलं? और उसके साथ तू खेलने गया ना, उससे बुरा कोई नहीं होगा.
अजी ये बच्चे हैं, अभी उम्र ही क्या है इनकी, एक साथ खेल रहे हैं तो क्या गलत है जी? आप बड़े लोगों जैसे लड़ाई झगड़े करना नहीं आता उन्हें. गणेश भाऊ से इतनी नफरत नका करो. अल्लाह सिर्फ प्यार बांटने को कहता है जी, नफरत नहीं.
सुहाना, अल्लाह को क्या पसंद है क्या ना पसंद है ये तू मेरे को मत सिखा. चल अंदर जा, कुरान पढ़ने का वक्त हुआ है, उसकी तयारी करो, जाओ.
अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य
अस्य श्री राम रक्षा स्तोत्र मंत्रस्य
बुध कौशिक ऋषिः
बुध कौशिक ऋषी
श्री सीता रामचंद्रो देवता.
कुल हुवल्लाहु अहद अल्लाहु समद
श्री राम राम
लम यलिद वलम यूलद
श्री राम राम
रघुनंदन राम राम
वलम कुफुवन अहद.
रघुनंदन राम राम
श्री राम राम
श्री राम राम
भरताग्रज राम राम
भरताग्रज राम राम
श्री रामचंद्र चरणो
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम.
श्री रामचंद्र जन
मनसा स्मरामि.
अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह मोहम्मद रसूलुल्लाह.
मनसा स्मरामि.
दोघांची पूजा करायची पद्धत वेगळी आहे, पण दोघेही एकाच देवाची पूजा करताय. पण एकाचही लक्ष पूजेत नाहीये. शेजारी काय चाललंय तिकडे? एकाचं लक्ष आहे शेजारी चाललेल्या आरतीकडे, दुसऱ्याचं लक्ष आहे शेजारी चाललेल्या कुराणाच्या वाचनाकडे. अरे देवाची भक्ती करतात ना, मग आजूबाजूला लक्ष कसं जातं? तिकडे प्रलय का होईना? कारण समर्पण कमी पडतंय. आता तुमचे कान पिळायची वेळ आलीये.
अरे माझं तोंड बघायचं नव्हतं ना तुला? हा, मग आता या वेळेला कशाला बाहेर आलास?
अरे तू वेळ आणतोस तशी माझ्यावर.
मी?
हा, माझं तोंड वाजवायला लावायची जणू शपथच घेतलीस तू. इकडे मी आरती चालू केली की तुझं कुराण वाचन झालंच चालू.
तू ना माझ्या आरतीत अडथळा आणायला मुद्दाम करतोस सगळं.
आमचं नमाज पडायचे आणि कुराण पडायचे वेळा ठरलेल्या असतात, त्या कधी करत नाही आम्ही. अल्लाह के नेक बंदे हम. मी माझ्या वेळेतच कुराण वाचणार, आमची वेळ ठरलेली असते.
हे बघ, मी आरती करणार.
मी ही कुराण वाचणार.
मी माझ्या वेळेत आरती करणार.
मी माझ्या वेळेत कुराण वाचणार.
बघ, आरती बंद होणार नाही.
कुराण वाचायचं बंद.
काय रे, दोघेही एकमेकांच्या घराबाहेर. चैन पडत नाही वाटत एकमेकांशिवाय दोघांना.
Swami,
मित्रा मित्रांचा प्रेमळ संवाद चाललाय वाटतं.
स्वामीजी,
Swami तुम्ही आणि इथं?
अरे तूच तर आम्हाला घरी बोलवत होतास ना, म्हंटल आज पाहुणचार करावा तुझ्या घरचा. चल चल, तुझ्या घरात घेऊन चल आम्हाला.
हो Swami, आइए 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 आइए, पधारिए स्वामीजी, आइए.
स्वामी जी, आप हमारे घर पर आए, हमारे तो नसीब ही खुल गए.
स्वामीजी, अहो आपले पाय आमच्या घराला लागले, आम्ही धन्य झालो.
अब बातें मत करो, मुझे भूख लगी है, खाना लाओ जल्दी मेरे लिए.
मैं अभी आपके लिए बेसन के लड्डू बनाती हूँ.
अरे बेटा, बेसन के लड्डू वड्डू मत बताना, अभी जो तैयार है वो खाना लाओ मेरे लिए.
मी खीर बनवली है, आत्ता आणते.
बहुत बढ़िया, जाओ जल्दी लेके आओ.
हाँ.
क्यों बेटे, पढ़ाई वढ़ाई करते हो कि नहीं?
नाही Swami.
Swami, अहो शिकवून काय करणार, पैसाच कमवायचा आहे ना. मग त्याला मी आमचा खानदानी पेशा शिकवतोय ना, त्यातही त्याला पैसेच मिळणार आहेत.
अक्कल के दुश्मन. अरे तू जैसा अनपढ़ है वैसे ही वो बेटे को बना रहा है क्या? उसकी जिंदगी बर्बाद कर रहा है. अरे, शिक्षण माणसाला घडवतं. एखादा मूर्तिकार जसा दगडातून मूर्ती घडवतो ना, तसं शिक्षणाने माणूस बनतो. हिऱ्याला जसे पैलू पाडतात ना, तसं शिक्षण माणसाला पैलू पाडतं, त्याचं माणूस पण चमकून उठतं. अबे मूर्ख, अभी उसको पढ़ाई करने दो, त्याला शिक्षण दे.
होय Swami, जशी आज्ञा.
जशी आज्ञा नव्हे, वचन दे मला.
होय Swami, मी वचन देतो, मी त्याला नक्की शिकवेल.
ठीक है, अब तूने वचन दिया, <laughs> ये खीर अभी और मीठी लगेगी. बेटा पढ़ाई करो.
काय काय करत काय असतील Swami?
अहो मला तरी कसं ठाऊक असेल, पण तुमची एवढी घालमेल का होतीये?
का नाही होणार घालमेल? सांग, का नाही होणार घालमेल ग? हा, इतके वेळा मी स्वामींना बोलवलं, आमच्याकडे या आमच्याकडे या, Swami आले आणि ह्या वसीमकडे गेले. इतके वर्ष स्वामींची सेवा केली मी, इतके वर्ष सेवा केली आणि Swami, मग स्वामींनी आधी आपल्याकडे यायला हवं ना.
अहो स्वामींनी कधी कुठे केव्हा जायचं हे ठरवणारे आपण कोण? झाली त्यांची इच्छा आणि गेले ते तिकडे. आणि यात एवढं वाईट वाटून घेण्यासारखं काय? हे बघा, स्वामींच्या जाण्याने जर वसीम भाऊजींच्या आयुष्याचं काही भलं होणार असेल ना, तर यात आनंदच झाला पाहिजे आपल्याला.
हो, त्या वसीमचा चेहरा बघता कसा शेफारून जाईल बघता. तेच नाक वर करून फिरत असतो, आता तोंडावर बोलून हिलवेल.
काय रे?
स्वामीजी बसा ना.
काय रे, रागावलं नाहीस ना आम्ही वसीमकडे गेलो म्हणून?
आपल्यावर कोण रागावणार?
तुम्ही दोघेही मित्र. अरे मग ह्याच्याकडे गेलो काय किंवा त्याच्याकडे गेलो काय, दोन्ही सारखंच. काय
हो
काय रे, पाठशाळेत जातोस की नाही?
होय Swami आजोबा, आणि वेळच्या वेळी अभ्यास सुद्धा करतो.
नुसता अभ्यास आहे की अभ्यास करतोस का खेळायला वगैरे सुद्धा जातोस?
नाही, वेळच नसतो. अर्धा दिवस पाठशाळेत जातो आणि उरलेल्या वेळेत वेदाचं पठण करतो.
शरीराला व्यायामाची आवश्यकताही असते. खेळामुळे आपसुक व्यायाम घडतो. व्यायामामुळे शरीर सुदृढ होतं. हे बघा, शिक्षण हा जसा बुद्धीचा व्यायाम तसंच खेळणं हा शरीराचा व्यायाम असतो. भरपूर खेळत जा. काय खेळायला पाहिजे भरपूर. याला रोज खेळायला पाठवत जा. आलं लक्षात?
हो.
हा नैवेद्य गाईला नेऊन घाल.
गाईला
हा गाईला. काय झालं?
नाही, काही नाही.
बरं झालं Swami तुम्हीच सांगितलं. अहो मी सांगत होते तर अजिबात ऐकत नव्हते. बरं झालं सोनार आणि कान टोचले तेच बरं झालं.
आगे. <laughs> शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो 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 शंभो.